काय स्कूलला जायचं ना बेटा? मग कुठं जा? बघा, हा ड्रामेबाज स्कूलमध्ये जाताना रडतो आणि घरी येताना मात्र हसतो. बघा आता कसा हसते आणि येताना रडते. हा, येताना कोण रडतं रे? तर आज मी केलेली होती न्यू काहीतरी मसाला इडली, कारण तिकडनं जे मुले वगैरे जातात कॉलेजचे, तर ते सांगत होते की काकू एकदा मसाला इडली करा. तर मी मसाला इडली केली होती आणि त्यासोबतच इडलीचं जे बेटर असते ना त्याच्यापासून आपण इडली वडासुद्धा बनवू शकतो, जो की मी बनवलेला आहे आणि त्याची रेसिपी पुढे तुम्हाला शो होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणेश आणि मम्मीचं नाव? बापरे. <laughs> आणि सरनेम काय आहे आपलं? नो, धार्डीकर. मन धार्डीकर, मन Swaraj Ganesh Dhardikar. Yes, right. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? आहोत तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे इडलीचं जे बेटर असते ना त्याच्यापासून आपण भरपूर प्रकार करू शकतो, जे की मला माहिती नव्हते, परंतु भरपूर ताईंनी मला DM करून सांगितलेलं आहे की ताई याचा असा असा प्रकार तुम्ही शेअर करू शकता आणि त्याचे त्यांनी मला व्हिडिओ शेअर केले. आणि इकडलं ना कॉलेजचे विद्यार्थी वगैरे जातात ना, तर ते मला सांगत होते की तुम्ही मसाला इडली पण ठेवा. तर म्हटलं चला आज काहीतरी नवीन करूया. तर आज मी करणार आहे मसाला इडली. तर इडली जशी आपण करतो ना तशी करून घेतलेली आहे. एक कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे जे इडल्या असतात ना हे टाकून द्यायचे आहे. खूप छान अशी मसाला इडली तयार होते, तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. चला तर आता इथं आपली सर्व तयारी झालेली आहे. मूंग भजे वगैरे बघू शकता, चहा वगैरे झालेला आहे, मूंग भजे काढून ठेवलेले आहे, इडलीचा नाश्ता झालेला आहे. आता गणेशजी इथं लक्ष ठेवतात, मी जातो घरी आणि स्वराजला शाळेत वगैरे पाठवून देतो. ठीक आहे, हे जाऊ का? तोंडावर बारा ना का चांगले असा हसरा चेहरा ठेवायचा, लोक आले पाहिजेत. तर शॉपवरून मी तुम्हाला माहिती आहे माझी धावपळ खूप होते आणि भरपूर लोक म्हणत आहे ताई तुझी पण काळजी घे. खरंच अक्षरशः 2 ते 3 दिवसात धावपळ करू करू ना माझे डोळे खोल गेलेले आहे, म्हणजे जेवण जात नाही आणि तिथं गेल्यावरती तेलकट वगैरे तळावं लागते, त्याच्यामुळे तो सेंट नाकात बसला की जेवणसुद्धा करावं असं वाटत नाही. मग माझी सुरू होते धावपळ आणि घरी यावं लागते. घरी आल्याबरोबर सर्वात अगोदर अंथरुणं काढून ठेवते, स्वराजच्या ब्रश करून देते, त्याचं शिसू आटपून घेते, नंतर त्याला दूध देते आणि दूध होईपर्यंत मी त्याच्यासाठी केलेलं आहे बटाट्याची भाजी आणि पुऱ्या. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं त्याच्यासाठी हीटरमध्ये पाणी लावून दिलेलं होतं, तर म्हटलं तोपर्यंत मी एकसुद्धा क्षण तुम्हाला सांगते मी वाया जाऊ देत नसते, मी प्रत्येक क्षणाक्षणाला बघते की काय काय काम करायचं आहे. तर इथं मी आता टिफिन भरलेला. काय स्कूलला जायचं ना बेटा? मग कुठं जायचं? आहे बास्केट वगैरे फेकून द्यायची का? फेकून द्यायची का ही बास्केट? फेकून द्यायची? बरं, मी दीदीला सांगते स्वराज दादा शाळेत जात नाही. चला, शाळेत तर जावंच लागणार स्वराज तुला.
नाही, आता जात नाही मी. अजिबात चलो शाळेत, अजिबात चलो शाळेत, अजिबात चलो शाळेत.
रोज आपल्याला शाळेला उशीर होत आहे स्वराज. पप्पाच्या दुकानात बघा, स्वराज म्हणते शाळेत जात नाही, पप्पाच्या दुकानात जातो. तर हीटरचं पाणी गरम होईपर्यंत मी पूर्ण घर क्लीन करून घेतलं, झाडांना पाणी टाकलं, स्वराजचा टिफिन भरला, वॉटर बॅग भरली आणि बास्केट वगैरे काढून ठेवलेली आहे. से हाय, असं नाही करायचं, गुड बॉय आहेस ना तू. हा चल चल, बास्केट घे तुझी, पकड. बघा रडते, बास्केट पण घ्यायची, सर्व घ्यायचं. चला, कुठे नाही चालू? आई स्ट्रॉबेरी चॉकलेट दे बाई एक, आज लय अवकाश सुरू आहे शाळेत जायसाठी. आणि स्वराजला सोडल्यानंतर मला शॉपवर पण जायचं होतं. तर आता इथं स्वराजची पूर्ण तयारी झालेली आहे. चल बस बस लवकर गाडीवर चल. अरे चल ना, अरे ये ना इकडून. तर स्वराज ना निघताना असे ड्रामे करतो आणि शाळेत गेल्यानंतर मात्र मस्त खेळतो, परंतु जाताना खूप रडतो आणि तो रडला की मला पण करमत नाही. आणि घरी आल्याबरोबर मग मी एक मिनटं तुम्हाला सांगितलेलं वाया जाऊ देत नसते. तर मी सरळ घरी आली आणि घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी म्हणजे क्लीन तर केलेलंच होतं, लादी वगैरे पुसून घेतली. लादी पुसल्यानंतर मी मटकी भिजू घातलेली आहे. उद्या मी नाश्त्यात ठेवणार आहे मटकी मिसळ. तर मी मटकी भिजू घातलेली आहे. सर्व घर क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जाऊया. पूर्ण घर क्लीन झालेलं आहे, किचन क्लीन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉल पण तुम्ही बघू शकता, गळाठा वगैरे कुठं आहे, कारण बाहेरचा पोर्च पण साफ झालेला आहे. कारण असं नाही आहे व्यवसाय सुरू आहे म्हणून घरात गळाठा पडू देणार मी, असं माझं नाही आहे. आणि तिथं पण मी क्लीन ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. तर आता 9 वाजलेले आहेत, मी 8ला घरी आली होती, तर आता 9 वाजले, म्हणजे एका तासात मी स्वराजचं सर्व ब्रश केला, त्याला दूध दिलं, शिला पाठवलं, नंतर त्याची आंघोळ केली, त्याची तयारी करून दिली आणि पुरी आणि आलूची भाजी दिली, शाळेत नेऊन दिलं. घरी आली, पूर्ण घर क्लीन केलं, लादी वगैरे पुसून घेतलेली आहे, कपडे निर्माण टाकलेले आहे. आता आपण जात आहोत शॉपवर, तर चला. बघा येताना बघा कसा रडत होता ना, आता बघा कसा हसते.
तो जात नाही.
खेळू देत नाही, कोण नाही खेळू देत. खेळू कंप्लेंट आहे डायरेक्ट. काय? तर तुम्ही मगाचा व्हिडिओ बघितला ना की स्वराज इथं येताना किती रडत होता आणि गेटच्या आत गेलं की त्याचे मॅडम सांगत होते गेटमध्ये आत आला की एका सेकंदाला तो चूप बसून जातो आणि लगेच सीसॉवर याच्यावर वगैरे खेळतो होता. असा आपला ना ड्रामेबाज स्वराज आहे आणि ड्रामे करायला तर एक नंबर आहे बाबा स्वराज. का फक्त येतानाच आमचा लय असतो आकार, रडणं पडणं, मम्मा मी तुझा नाही आहे आणि तू माझी मम्मा नाही आहे, अशा धमक्या दिल्या जातात आम्हाला येताना शाळेत. आता जाताना मस्त बसते. चल दे चाबी दे, बाय बाय कर, like comment share subscribe, bye bye. चलायचं का घरी? नंतर आम्ही घरी आलो, फ्रेश झालो आणि स्वराजला पाणी. शाळेतून आला, काय काय शिकवलं बा? मोरा रे मोरा, पाणी पी. चल मी स्वयंपाक करतो, पाणी पी, तुझ्या हाताने पाणी पी. थकलं माझं लेकरू, पी पाणी, प्या पाणी प्या. तर आता स्वराजचे कपडे वगैरे मी चेंज करून दिलं, त्याला आल्याला पाणी दिलं, त्याने टिफिन वगैरे पूर्ण फिनिश केलेला होता. त्याला आपण टिफिनमध्ये जे देतो ना ते तो पूर्ण फिनिश करते. आणि आता मला की नाही शॉपवर जायचं होतं, मग तिथं गेल्यावर कसं की काही करायचं असलं तर मग घरी येणं होत नाही, म्हणून मी इथं मस्तपैकी कशाची भाजी केली होती, बटाट्याची भाजी केली होती, नाही बटाट्याची नव्हती केली, टोमॅटोची चटणी केली होती आणि पोळ्या केल्या होत्या. कारण शॉपला इडली वगैरे असतो, त्याच्यामुळे गणेशजी म्हणत होते भात वगैरे काही टाकू नको. आणि एक ताई बोलल्या होत्या की बाबा तू उरलेल्या इडलीची मसाला इडली केली काय, तर तसं काही नाही ताई, मी वेळ पडलेला गॅस जळाला तर चालते, पण मी ताजी इडली बनवून देत असते, कारण आपल्याला कोणाला क्वांटिटी द्यायचं आहे मी आधीच सांगितलेलं आहे. मी जास्तीचं प्रमाण करून ठेवत नसते, ते तर गणेशजीच्या एका चुकीमुळे त्या दिवशी प्रमाण जास्त झालं, नाही तर माझं लिमिटेडच करणं असते, कारण वाया गेलेलं अन्न मला चालत नाही, त्या अन्नासाठी आपण किती मेहनत करतो, बरोबर ना. तर इथं बघू शकता स्वराज खेळत आहे, माझा स्वयंपाक झालेला आहे आणि स्वराजचा टिफिन आपण बघूया की याने पूर्ण फिनिश केला काय, तर तुम्ही बघू शकता. खाल्ली कोणी खाल्ली? स्वराज बाबूनी खाल्ली. आज टीचरने काय शिकवलं तुला? अच्छा, अजून नाचरे मोरा सांगितलं ना तुम्हाला? नाचरे मोरा शिकवलं. अजून
नाचले मोराले नाच.
तुझ्या टीचरचं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? तुझं नाव सांग बरं काय आहे? स्वराज. आणि पप्पाचं नाव?
गणेश.
गणेश. आणि मम्मीचं नाव?
मोहिनी.
बापरे. <laughs> आणि सरनेम काय आहे आपलं?
मम्मी.
नो, धार्डीकर. मन धार्डीकर, मन स्वराज गणेश धार्डीकर.
डायडिकल.
Yes, right. आणि स्वयंपाक वगैरे झाला, स्वराजला सुद्धा जेवण दिलं, मी सुद्धा जेवण केलं आणि गणेशजीसाठी मी टिफिन घेऊन निघालेली आहे. आणि तिथं गेल्या गेल्या गणेशजीला जेवण करायला लावलं. मग 4-5 कॉलेजचे मुलं आले होते, तर जे आपले उरलेले इडलीचं बेटर असते ना, त्याच्यामध्ये एक कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोशिंबीर टाकली आणि मीठ तिखट टाकलं आणि त्याची मी मेंदू वडेसारखेच इडली वडा तळलेले आहेत.
म्हणतात ना, आपल्या मुलीची सर कोणीच करू शकत नाही. आणि आज स्वराजची एवढी मला आठवण येत आहे. मी रोज 9 वाजताच शॉपवर जात असते आणि गणेशजीला सामान वगैरे आवरू लागत असते. परंतु आता म्हणजे वहिनी झोपली होती कारण शेतात जाते आणि आई गेली होती भजनाला, कुठंतरी बाहेर गेलेली आहे. तर किती वेळ आई आलीच नाही, म्हणजे अजून पण आलेली नाही आहे. तर त्याच्यामुळे गणेशजीला शॉप बंद करावं लागलं. आणि आता मी त्यांना म्हटलं तुम्ही सर्व भांडी वगैरे घासून ठेवा आणि घासणं झाले की मला कॉल लावा. तर त्यांचा आत्ता कॉल आला. मी पोळ्या दाल फ्राय करून ठेवलेली आहे, आता हे झाकून ठेवते.
तर thank you so much जे त्या दोन ताईचे ज्यांनी मला इडली मसाला आणि त्याच्यानंतर इडली वड्याची रेसिपी सांगितलेली आहे आणि खूप छान ते झालं, कारण कॉलेजच्या मुला मुलींनी ते आवडीने खातलेले आहेत. तर आता सर्व घर आवरणं झालेलं आहे, स्वराज झोपलेला आहे, आई घरी नव्हती, त्याच्यामुळे मला टेन्शन आलं. मग गणेशजीने एकट्याने सर्व शॉप बंद केलं, सर्व भांडी एकट्याने घासली आणि सर्व तयारी झाल्यावर मी त्यांना कॉल केला होता की तुमची तयारी ओके झाली की नंतर मला कॉल करा. तर रात्रीचे 10 वाजले, मी शॉपवर गेली, आम्ही सिलेंडर ठेवून दिले एका घरी, आम्ही तिथं सिलेंडर ठेवत असतो आणि आता मी जात आहे त्यांना घ्यायला. तुम्ही बघू शकता सर्व रस्ते सुनसान झालेले आहेत. आणि मग मी त्यांना घरी आणलं. घरी आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर या डब्यामध्ये एका तुरीची डाळ टाकलेली आहे, एका ह्याच्यात इडलीचं टाकलेलं आहे.
चला तर आता मी झोपते. माया नवऱ्याले सकाळपासून तर झोपेपर्यंत आरामच आराम असते आणि मले तर नॉनस्टॉप चालू राहावं लागते. उठलं तेव्हापासून तर झोपेपर्यंत नॉनस्टॉप चालू राहावं लागते मला. माया नवऱ्याचं लय नशीब तेज आहे, कोणत्या देवाची पूजा केली बिचाऱ्यानं काय माहीत. चला मग bye, good night, Shri Swami Samarth. Video आवडला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, बाय बाय.